मित्रांनो, क्वालिटी बघा, टॉपची क्वालिटीला म्हणता, एकदम टॉप मॉडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं बुलेट. खरेदी करणारे बी टॉप वालेचे आणि विक्री करणारे बी टॉप वालेचे.
नाद नाही करायचा सोनू धनगरचा, गणेश बच्चेचा.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, माप खरेदी केलेलं आहे जबरदस्त.
आकाश दादा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरेदी कोणी केली तुम्ही सगळेजण ओळखतात. टॉपच्या शेळ्या कोण खरेदी करत असतं? समाधान भाऊ पाटील आणि राहुल भाऊ पाटील, रांजणगाव.
शेळ्या घेणारे चाळीसगाव तालुक्यातले रांजणगावचे राहुल
हो
सगळ्यात भारी शेळ्या
दादा.
हो हो
घेणारा माणूस राहुल भाऊ पाटील आणि समाधान भाऊ पाटील, त्यांनी आज आपल्या शेळ्या घेतल्या.
बरोबर. वस्तू आवडली म्हणजे हा
तशीच घेतली डायरेक्ट, जशी पाहिलं होती तशी.
आपल्याला एक आका दादा, जिथं बी कोणत्या बी गाडीत जर वस्तू दिसली ती आपण सोडत.
बरोबर बरोबर. मी पाहिलं तुम्ही प्रत्येक गाडीत पाच पाच सात सात, पण आज तुम्ही दहा अकरा शेळ्या काढलेल्या.
आपल्याला फक्त वस्तू दिसायला पाहिजे, कुठं काय दिसे ना ती आपण कुठं मागं हटत नाही मग त्या गोष्टी.
बरोबर. हे बघा मित्रांनो,
कशी क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
पैसे द्यायला घाबरते नाही आकाश दादा ते, त्यांना फक्त डोक्यात बकरी बसायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि हे पण घ्या या शेळ्या.
हो हो. हे बघा वस्तू बघा मित्रांनो, ही गागर, ही म्हैस, एक नंबर क्वालिटी. त्याच्या इकडं बघा वस्तू, इकडं पण बघा, हे बघा, ही पण बघा इकडं, ही जनली का?
ही जनलेली आकाश दादा. हा, ही जनली आहे बघा, हे बघून घ्या.
हे बघा क्वालिटी. हो,
हे बघा, याला म्हणते म्हैस.
ही बघा म्हैस. वस्तू मित्रांनो एक नंबर. तुम्हाला सोडून पण दाखवतो त्या बकऱ्या.
पाहून घ्या, पाहून घ्या पाटा.
पहिले आता पहिले तुम्ही काशी बघा, एक नंबर गड्डे लागलेले आहेत.
हे बघा,
अजून फुल भरायच्या बाकी मित्रांनो या.
हे बघा वस्तू.
हो
या आकाश दादा यांना दिल्या आपण समाधान भाऊ त्यांना, राहुल भाऊंना.
हे हो हो बरोबर. तर आता आपण फोटो वगैरे काढला त्यांचा, आता काय भाव घेतलेला आहे ते पण विचारू. राहुल शेठ, तुमची खरेदी सगळ्यांना माहिती टॉपचीच असते. दाम काय लागला?
साडे एकवीस हजार.
साडे एकवीस हजार रुपये. मित्रांनो जे ते समोर आहे साडे एकवीस हजारने म्हशी घेतलेल्या आहेत. हे बघा साडे एकवीसने. आता क्वालिटी सोनू शेठ सोडून सोडून दाखवा क्वालिटी मला एक. हे बघा चेहरापट्टी शिंगडीच्या शेळ्या.
या ना आकाश दादा इकडं,
हे बघा, त्यांना माप लागतं तिसरं वेत फुल दुधाचं, कारण की त्यांचा व्यापार दुधाचा, दुधासाठी त्या फिरवा.
या इकडं आकाश दादा.
हे बघा म्हशी, या म्हशी मित्रांनो खरेदी केलेल्या आहेत. एक नंबर वस्तू, टॉप क्वालिटी. या बघा, हे बघा लाल. आता जे कोणी म्हणतील का ही गावरानी, गावरानी पण काट वाढायची ओरिजिनल कलरमध्ये. खाली म्हैस बघा, एच एफ एच एफ. हे बघा एच एफ म्हणतील, एच एफ.
या जिथं धावल्या होत्या जाग्यावर
हे तिथं जागेवरची होता या ही म्हैस.
हे धावल्या जाता का दादा तेच मिळेल.
बरोबर.
आकाश दादा
हा.
हे म्हशी बघा, लांबापणा, केस कातरले बरं हिशेवाली इकडची वाईट.
डबल हड्डी म्हणते आकाश दादा, डबल हड्डी शेळ्या त्या क्वालिटीच्या.
हा डबल अड्डी उंच पूर्ण आहे. गरीबाच्या एच एफ म्हशी गाई द्या, एच एफ गाई. मित्रांनो क्वालिटी खरंच एक नंबर आहे. तुम्हाला मला माहिती नाही व्हिडिओमध्ये काय दिसतंय, पण जे राहुल भाऊ आहेत खरेदी करणारे, यांच्यापाशी अशाच शेळ्या यांना लागत असतात. आपण त्यांचे बरेच व्हिडिओ पण काढलेले आहेत.
बघा आकाश दादा,
त्यांना शेळ्या दूध काढण्यासाठी ते एक एक वेळ दूध काढतात, नंतर परत पुन्हा विकून टाकतात ते.
बस हिला दोन बच्चे आकाश दादा.
हिला दोन बच्चे. हा हो, साडे एकवीस हजार मित्रांनो शेळ्या घेतलेल्या.
पाहून घ्या म्हैस. तर बोलायचं
नाही
क्वालिटी देणार आहे.
खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. एक नंबर क्वालिटी. हे बघा,
बघा आकाश दादा
वस्तू घागर, क्या बात आहे मित्रांनो. सगळ्याच वस्तू त्यांनी भारी काढलेल्या आहे. टोटल शेडींचं माप किती होतं शेट आपल्याला?
पंच्याहत्तर हजार
पंच्याहत्तर होतं. पंच्याहत्तर होतं. यांना किती दहा दिले का?
दहा घेतल्या त्यांनी. अजून म्हणताय ते एक दोन टाकू अजून.
दहाच घेतला का? बरं बरं. आता गाडी त्यांनी छोटी आणली मित्रांनो, जवळ जायचं त्यांना इथून दहा बारा किलोमीटरवरती. हे बघा म्हैस वस्तू बघा, इकडे पण बघा.
त्याला म्हणते आकाश दादा वस्तू.
बरोबर.
हा.
हे बघा, घ्या टाका.
चालू ठेवा.
हो चालू ठेवा. उचला उचला उचला, उचल नका. हो उचको, घ्या घ्या घ्या. हे बघा माप,
हो माऊली दिल्या या टॉप मॉडेल.
हे बघा दोन, हे बघा तीन, हे बघा चार. रांजणगाव चालले, रांजणगाव चार.
नाही हो, इथले आम्ही.
इथलं राजनगाव नाही गाव. हे पाट्यावर नाही लागत.
किती दिलं दहा? केवढ्या दिला आता याचा?
हा
केवढ्या केवढ्या दिलं याचा? त्यांना घेणाऱ्याला विचारा डायरेक्ट.
ते भाऊ तिकडे. राहुल भाई यांना किंमत सांगा हो.
तुम्ही तुम्ही दिला का या? हो ना, मग केवढ्या दिला मग सांग.
यांना किंमत सांगा.
काय भाव
त्यांना
बावीस हजार रुपये. बावीस काय खाली येत नाही बकऱ्या.
म्हशी बघा.
एक नंबर टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे.
दोन नाही अजून चार बाकी आहेत.
मोठी गाडी आणायची ना दादा, दोघं राण्या बाकी. आका दादा पाहून घ्या.
हो
हा याला म्हणते
हे बघा, हे घोड्यात घोड्या गाडीत मावणार नाही दहा शेड्या.
हा दोन राहू द्या, नंतर घेऊन जा मग.
हे वासरा बशी लाव मित्रांनो, वासर बघा, हे बकरी बघा. द्या ती बकरी, मोठी बकरी घ्या, थोडी मोठी बकरी घ्या.
पाहून घ्या माप आका दादा. म्हैसूर हा, इसको बोलते काठवाड.
म्हैसूर.
बोलते काठवाड.
ये देखो असं माप पाहिजे.
नाही पण ती पाहिजे, ती मध्ये गेली, ती ती मध्ये मोठी पाहिजे अजून, हिच्यापेक्षा मोठी होती ती. ते बघा इकडे
हे सत्तर किती पस्तीस चाळीसच घ्या पेक्षा घ्या ना.
उचला उचला उचला. रामेश्वर भाऊ मदत करा. बसवल्या होता आणि जवळ जायचं त्यांना.
मित्रांनो, क्वालिटी बघा, पूर्ण दावांच्या दावाने एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्यांची सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
बरं, किती माप आहे आता या धावणीला?
एक्कावन्न.
एकावन्न.
एक्कावन्न आहेत.
क्या बात आहे मित्रांनो, टोटल एक्कावन्नचं माप तुम्हाला इथं धावणीला बांधलेलं दिसणार आहे. सगळ्या गाबणी आणि सगळ्या तोलीन चार युनिक व्हाईट कलरमध्ये एकदम खाली काशी बघा.
पूर्ण तोली. हे बघा, कलर मध्ये पण आहे, ते बघा. याला म्हणते वस्तू.
एका घरच्या मित्रांनो चार चारी ऑफरमध्ये भेटतील, काय टेन्शन, चांगल्या रेटमध्ये भेटतील. ऑफरमध्ये सांगायचं म्हणलं एका घरच्या कोणी घेतल्या तर चांगल्या रेटमध्ये भेटणार आहे. भेटतील ना चांगल्या रेटमध्ये?
भेटल, दिला शब्द तुम्हाला आपण.
बस, तोंडातला शब्द निघाला म्हणजे तो दिलाच पाहिजे.
बस. तुमच्या मार्गदर्शनाखाली कोणी जर आलं तर त्याला अजून डिस्काउंट देऊन टाकू आपण.
बरं बरं, ये बघा मित्रांनो, मी नाही घेऊन येणार हो, <laughs> माझ्या थ्रू हा येईल फक्त कस्टमर.
तुम्ही फक्त घेऊन या. बरं बरं, तुम्ही फक्त सांगा.
ये बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकतात. माप बघा, डबल हड्डी. ये बघा, हो ये बघा, ये बघा मित्रांनो क्वालिटी.
अजून टॉप क्वालिटी आकाश दादा एकदम शेळ्या.
भाऊ कसं आहे?
तसं भाऊ म्हणतील तसं आहे.
हो, एक नंबर क्वालिटी. ये बघा मित्रांनो, चला कासे दाखवा शेट या. ये पुरं डबल हड्डी माप आहे मित्रांनो. हे बघा
आकाश दादा अजून
म्हशी म्हशी.
आकाश दादा
हो
पहिल्या जाप्याच्या दहा अजून बांधायच्या बाकी आहे, तिकडे आहेत त्या.
बरं, दुसरं तिसरं वेत, दुसरं तिसरं वेत.
दुसऱ्या तिसऱ्याच्या
हे बघा,
ये ये बघा मित्रांनो कास, ये क्वालिटी.
तो बोलतो डबल हड्डी वस्तू.
ये बघा डबल हड्डी बघा काशी.
सगळ्या पंधरा दिवस दहा दिवस असे आहे.
हा अशा आहे. हा हे बघा मित्रांनो क्वालिटी. हे माप बघा, खाली गाले बघा, सगळे तोली शेड्या तुम्हाला काही दिसतील, कच्च्या पण दिसतील तुम्हाला. हे बघा, तुमच्या पण ते तुम्हाला घेणं असंच नाहीये, तुमची पसंत, तुम्हाला जे पटेल तुम्ही ते घेऊ शकतात, ते स्वातंत्र्य तुम्हाला इथं आहे.
एवढी एकच कच्ची आहे फक्त पुरा दावांमध्ये.
टोटल एकावन्न शेळी दावणीला बांधलेली आहे, पूर्णचे पूर्ण गाभणी शेळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. काशी वगैरे दुसरं तिसरं दुसरं तिसरं वेत बघा माप.
फक्त पहिल्यामध्ये आकाश दादा दोघी, फक्त पहिल्यामध्ये दोन दोन दात पाठीत, फक्त फक्त दोन दोन दात पाठीत.
हो या का, बरं ये बघा, हो
हे बघा, पाठी बी तशीच हा. हे बघा, हे बघा, हे पाठ
हो ये बघ, ये बघा पहिल्यामध्ये, बरोबर.
आणि एक पाठ बघा. हे बघा,
या गुंजेकर मामा.
बघा मित्रांनो क्वालिटी आहे,
बघा वंडी आहे.
हा या गुंजेकर मामा या.
सोडून पण दाखवतो तुम्हाला मी.
हे बघा आकाश दादा, वस्तू बोलते उसको.
हो वस्तू पूर्ण काशी दाखवतो, चेहरापट्टी दाखवतो, त्याच्यानंतर
पहिले सगळ्यांचे काशी जाऊन द्या.
हे बघा क्वालिटी.
माप दाखवतो की काय माप आहे शेळींचं असं.
हे बघा आकाश दादा,
ये पॉवरफुल इकडं एक नंबर क्वालिटी शेट.
हे बघा आकाश दादा, हे बघा,
हो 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 हे बघा
हे बघा, हे बघा, तो बोलतो कलर.
इकडं. हो हे बघा, बरोबर कच्ची, बरोबर.
हे बघा, ही कच्ची जोडी, ही पण थोडी कच्ची आहे. हे बघा,
पण डबल अड्डे उसको.
हो बघा मित्रांनो क्वालिटी. हे बघा, ही पाठ बघा, इकडं पण बघा, हे बघा वस्तू मित्रांनो, बरोबर.
हे बघा
हे पण बघा, हे बघा ऑटोमॅटिक दाखवते ती. त्याच्यानंतर इकडं बघा, टोटली मित्रांनो एक्कावन्न शेळींच्या तुम्हाला कासे दाखवतोय मी. बघा चेहरापट्टी, शिंगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवेल.
हे बघा आकाश दादा,
हो या थोड्या लागायच्या कच्च्या भरायच्या बाकी.
हे बघा, हे बघा आकाश दादा, क्वालिटी बोलते उसको.
हो
हे बघा सगळ्या जवानीमध्ये आकाश दादा, पूर्ण जवानीमध्ये माल आहे.
हम्म हम्म हे बघा, बरोबर. हो हे बघा, बरोबर.
हे बघा, हे बघा,
हम्म ही कोलपाटी बघा.
हे बघा,
हो
हे बघा, याला म्हणते उंट.
बरोबर.
हे बघा, हे बघा,
बंद का गाले, बरोबर. चला आता मित्रांनो तुम्हाला शिंगडी दाखवतो, चेहरापट्टी दाखवतो.
बघून घ्या आकाश दादा पाठी.
चेहरापट्टी बघा, शिंगडी बघा, हे बघा, बघा क्वालिटी मित्रांनो. हो हे बघा क्वालिटी बोलते क्वालिटी.
इसको बोलते क्वालिटी. सारे एका घरच्या आका दादा धवळ्या.
हो बोटात बोटात जंगल मित्रांनो, बोटात. हे बघा इकडं बघा सोनं ओरिजिनल अजून. हे बघा शो the quality.
वस्तू बोलते इनको वस्तू.
हे बघा, घ्या पुढे घ्या, वडा वडा. हे बघा क्वालिटी, जोडा एक सारखा, दोघी बहिणी पहिल्या पहिल्या वेतामध्ये मित्रांनो. फिरवा
बघा आकाश दादा वस्तू,
फिरवा फिरवा.
वस्तू बोलते इनको वस्तू.
हो जवानीचा माल आहे मित्रांनो, पहिल्या पहिल्या वेतामध्ये एक सारखा जोडा, एक शिंगडी, एक पगडी, शिक्का, दोघी बहिणी बहिणी एका आईची लेकर,
हम्म कसे बोलले एका आयच्या लेकर आहेत ते दोघी बी.
एका आईचे लेकर ते. हे बघा क्वालिटी. आणा परत, जाऊ द्या तिकडं मग. बघा जोडा आणा भाऊ. हा हे बघा, ये हे बघा अंदानी बोटात.
तो बोलते खानदानी बोटात. क्या बोलते इसको? खानदानी बोटात.
हे बघा क्वालिटी
लाइव लोकेशन के साथ में करते करके वहां से फोटो डालेंगे तुम्हारे को अगले हफ्ते को बोटात का.
बोटात का बोला घ्या, चालेल का दादा.
हाँ आओ, बोटात सिटी का माल बोलते इसको.
हे बघा मित्रांनो क्वालिटी. हो शिर्डी घालून एका नंबर राहण्या दिसू राहिल्या.
टाइम नहीं मिला उनको खिलाने पिलाने का.
नाही नाही सही आहे.
हाँ.
हा ना नाही मित्रांनो, शेड्यात सरलेलं नाही आहे.
इसको बोलते क्वालिटी, बॉडी बॉडी नाश्ते
हे बघा, हे बघा बघा, हा हे बघा मित्रांनो, बघा हे बघा, घ्या इकडे काढा.
बाय वनडे
चला चला बोला भाऊ क्वालिटी.
जो दिखाते वही देते कस्टमर को.
हे देखो, हे बघा,
क्या बोलते इसको? बोलता.
हे बघा क्वालिटी बघा, गाले सोडा. घ्या हो शेठ, घ्या पुढं. आता व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड येऊ द्या, येऊ द्या.
मारला द्यायच्या सफेद सोनं म्हणते आकाश दादा, डबल हड्डी पॉवर मध्ये पाहून घ्या,
व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड, पांढरं सोनं. हे बघा,
पाहून घ्या ते आपण
या बघा. जर मित्रांनो तुम्ही या घेतल्या तर तुमच्याकडे प्रोडक्शन पुढचं व्हाईटच व्हाईट.
तुम्हारे को बोला था ना,
काला मनी व्हाईट करणे का, <laughs> काला मनी व्हाईट करणे का.
हाँ, तुम्हारे को बोला था ना कलर के ऐसी कि अपन कलर का लाएंगे दस बकरा हर गाड़ी में.
हा बरोबर.
हाँ
कैसा आकाश दादा
हो
बोलने का नाही आकाश दादा, बोलायचं नाही.
कस हे बघा क्वालिटी. आणा आणा आणा,
काला सोना नहीं, प्लेटिनम है, प्लेटिनम.
येऊ द्या. हा ना वडा. हे बघा, हे बघा तोलावरती.
हे बघा तोलावरची
हे बघा इकडे बघा ही.
पहा आकाश दादा, माप आहे माप.
हो माप बघा, माप. क्वालिटी बोलते शेठ. घ्या शेठ. हे बघा तांबडी एक नंबर मध्ये, तांबड्या कलर मध्ये पण एक नंबर असतो. हे बघा दोघी पण म्हशी मित्रांनो, गरीबाच्या म्हशी म्हणतात म्हशी. हे बघा गरीबाच्या म्हशी. हो हे मोटर
हे बघ,
बरोबर. घ्या पुढं.
हे बघा आकाश दादा,
हो हे बघा शेळ्या, यांना म्हणतात शेळ्या काठेवाडी. घ्या पुढं. वडा बा वडा वडा.
माणसाला ओढून नेते त्या दोनच शेळ्या.
हो चला चला. हे बघा जोडा मोरा जोडा पहिल्या पहिल्या वेतामधल्या.
पाहून घ्या जोडा मोरा पहिल्या पहिल्याच्या आकाश दादा फक्त.
हे बघा क्वालिटी मित्रांनो पहिल्या वेतामध्ये
हे बघा मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे.
एक नंबर.
दोघं पहिल्या पहिल्या मध्ये.
हो बघा
बघा आकाश दादा, याला म्हणते बोटाचा काळा शारमाल क्वालिटी.
हे बघा, हे बघा एक नंबर क्वालिटी.
अरे वा,
बोटावरचा माल म्हणते याला.
बोला था तुम्हारे को काय के ऐसी के अपन के बोलते भैंसा.
कलर के. हे बघा मित्रांनो अजमेरा कलर बोलते साईड इसको, अजमेरा.
अरे कल रहने वाले नहीं, अपना आदमी लेके जाने वाला इनको.
हो हे आपण बघा.
दादा तो बोलते क्वालिटी
यो हे बघा माप.
माप
चला आणा का ना शेठ.
आकाश दादा, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पण आहे.
हे बघा,
हा, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पा
हे बघा,
तोलावरच्या
हे बघा मित्रांनो, दुसऱ्या हातामध्ये घागरी.
या क्वालिटी.
घ्या भाऊ पुढे घ्या.
ये भाई अभी दूसरे दूसरे वाले
मालच माल आहे मित्रांनो,
एक नंबर आहे. उद्या ऑफर आहे, डायरेक्ट लॉट आहे उद्या लॉट.
लॉट आहे.
हा पण दादा क्वालिटीच आहे.
हो ऑलरेडी. हे बघा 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 कशी तोऱ्याने चालते, <laughs> चालता नाही ती.
होंगे कशी ती आज अठरा हजारची ना तर एका महिन्यात आहेत ती डायरेक्ट पंचवीस ची.
हो
होंगे दिला आहे.
दादा बोलते क्वालिटी.
हो बरोबर.
हाँ, कैसा है माल? पेड़ा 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 बोलते हैं इनको.
हे बघा
वस्तू
हे बघा बघा मित्रांनो, शिंगडी चेहरा पट्टी कवळवान एकदम. दुसरं दुसरं आता हम्म चेहरा बघा केवढा सुंदर आहे, एक नंबर.
एकच नंबर. फक्त दुसऱ्यामध्ये.
बघा मित्रांनो किती लॉट आहे, किती शेळ्या आहेत तुम्ही पाहू शकता. हे बघा बघा शेळ्या, जेवढं तुम्हाला दावणीला बांधल्या बांधून दाखवल्या सगळ्या शेळ्या तुम्हाला याच्यात बाहेर भेटताय. एक नंबर क्वालिटी शेठ, एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर. बघा क्वालिटी बघा. बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या आहेत. शेळ्या भरपूर आहेत, जवळपास पंचावन्न शेळ्या आहेत. पंचावन्न का साठ आहेत टोटल, साठ आहेत.
साठ आहेत ना हो. बावन्न शेळ्या गाब नाही.
हो
हा आणि उर्वरित नऊ शेळ्या जनलेल्या आहेत, सगळ्यांना दोन दोन पिल्ले आहेत.
जनलेले आहेत. बरं बरं. हे बघा इकडं चढताय का एकदम निंबाचा पाला एकदम डोळे पुसून खाता, काही टेन्शन नाही. इकडे बघा क्वालिटी, वडा पुढं. हे बघा बघा क्वालिटी. अ वडा वडा बकऱ्या वडल्या जात नाही शेठ.
त्या काय वळल्या जातील
हे बघा, चलो ठीक आहे. हे बघा क्वालिटी.
क्वालिटी. थोडा थोडा ना
या बघा शेळ्या, इसको बोलते माप जोडा.
एक नंबर क्वालिटी.
हो, एक नंबर क्वालिटी.
व्हिडिओ घ्या. गाणं टाका.
आता व्हिडिओ कॉल त्याच सुटेल ना. ठीक, हे बघा.
हा व्हिडिओ.
हा ठीक, येऊन जाईल, काय टेन्शन नाही. हे बघा.